हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण, तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे आजचे. दुपारी तीन वाजून चौपन्न मिनिटानंतर ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. दुपारी बारा वाजेपासून हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून चार मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान षट के एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभाती षष्टी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे भृगुवासरे अनुराधा नक्षत्रे व्याघात योगे कौलवकरणयुक्तायाम सप्तमी शुभतिथौ वीर गोत्रोत्पम मैकडप्प मम पात्र दुरित क्षेत्र श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस. डोहाळ जेवण करण्यासाठी मुहूर्त आता नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पंचवीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस, बावीस, तेवीस आणि पंचवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चोवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस. यामध्ये आपण भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांना सोडून द्यायचं आहे. या व्यतिरिक्त सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये, घरी किंवा मंदिरात करू शकता. घरी करायचे असेल तर यासाठी काही वेगळे नियम असतात, ते पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे आणि त्यानंतरच काय तो निर्णय ठरवा मित्रांनो. कारण घरच्या देवघरातील मूर्त्यांवर प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो. तो जर आपण घेत नसाल तर मग मात्र अशा प्राणप्रतिष्ठित असलेल्या मूर्ती देखील एक दिवस खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. मंदिरामध्ये तसा प्रश्न येत नाही, कारण पंडिताच्या माध्यमातून रोजच्या रोज विधियुक्त अभिषेकयुक्त पूजा अर्चा होत असते. त्यामुळे मूर्तीमध्ये जागृतपणा राहतो आणि मंदिरातील वातावरण प्रसन्न वाटते मित्रांनो. अशी देवता आपल्या मनोकामना पूर्ण करण्यास सज्ज असते मित्रांनो. तेव्हा काय तो योग्य निर्णय आपण घ्यावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे. हा जननशांती संबंधी योग आहे. बऱ्याच दिवसानंतर असा योग आलेला आहे मित्रांनो. तर या जननशांतीसाठी आपल्याला बाराव्या दिवशी बाळाची जननशांती करायची असते. यासाठी मुहूर्त हाच बाराव्या दिवसाचा आहे. यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आपण सर्व काही विसरून जातो मित्रांनो, कारण नवीन पंचांगात हे दिलेले नसते मित्रांनो. ज्या त्या दिवसाचाच योग दिलेला असतो. तेव्हा बाळाच्या जीवनात काही अनहोनी होऊ नये यासाठी आपण या जननशांतीचा अवश्य विधिवत उपयोग करावा मित्रांनो, पंडिताच्या माध्यमातून घरी. मित्रांनो, नवमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे, विधिवत करायचे आहे, पंडिताच्या माध्यमातून करायचे आहे आणि पितृकाळामध्ये करायचे आहे. तीर्थक्षेत्री करा किंवा घरी करा, तेव्हाच आपली ही पितरसेवा संबंधित पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांतर हजर आहे. अर्थात अष्टमीला हा अग्नी नाही आहे, पण नवमीपासून तो सुरू होत आहे. तर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण अवश्य करू शकता यावेळीनंतर, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची मात्र खबरदारी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. आणि रेग्युलर जे आहे आपण करत आहात रोजच्या रोज ते आपण कधीही करू शकता होम हवन. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या सूक्ष्म काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना यश येऊ देत नाही, प्राप्त होऊ देत नाही, तो अडथळे निर्माण करतो मित्रांनो. तेव्हा कृपा करून आपण वरील या दीड तासाच्या काळामध्ये आपली महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहांमध्ये सध्या मंगळ सहा डिसेंबर ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे. यानंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. पण असा वक्री ग्रह आपल्याला फळ कसे देईल हे जाणून घ्यायचे असेल तर आपल्याला ज्योतिषाकडे जायला पाहिजे जवळच्या.
कारण तोच आपल्याला समजावून सांगतो की हा वक्री मंगळ आपल्याला कसे फळ देईल, स्थान संबंधी आणि दृष्टी संबंधी. आपल्या जन्मकुंडलीला संबंधित जसा मंगळ आहे त्याच पद्धतीने तो फळ देईल. मग हे फळ शुभ असू शकते, अशुभ असू शकते किंवा मिश्र स्वरूपाचे देखील असू शकते. तेव्हा खात्री करून घेण्यासाठी आपण ज्योतिषाकडे जावे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.